मानखटावच्या महसूल प्रशासनाकडून अवैधरित्या माती उत्खनन करून वहन करणाऱ्यांवर सोमवारी मध्यरात्री कारवाई करण्यात आली. अधिक माहितीनुसार अवैध गौण खनिज उत्खनन व वाहतूक विरोधी पथकाने dahiwadi व mhaswad परिसरात अवैध गौण खनिज उत्खनन व वाहतूक विरोधी मोठी कारवाई केली. सदर कारवाईमध्ये dahiwadi येथे dahiwadi mayni रस्त्यावर रात्री 11:30च्या सुमारास वाहन क्रमांक MH 11 CH 9256 व MH 11 ALA 4298 ही मातीने भरलेली मायणीकडे निघालेली वाहने सिद्धनाथ मंगल कार्यालयासमोर mayni रोड येथे पकडण्यात आली. सदर वाहने पोलीस स्टेशन dahiwadi येथे जमा करण्यात आली आहेत. त्याचबरोबर त्याच रात्री 1च्या सुमारास ढाकणी पाझर तलावात विनापरवाना माती उत्खनन करत असलेले JCB क्रमांक MH 11 DA 2572 मालक सागर महादेव मदने व MH 11 U 8937 मालक पोपट नरबट, MH 11 CG 6480 मालक मारुती गोरड असे एकूण 3 JCB व अवैध माती वाहतूक करत असलेले वाहन क्रमांक मालक अमोल विष्णू रासकर तसेच MH 11 BL 4797 मालक सागर महादेव मदने तसेच MH 11 AL 8277 मालक रामचंद्र विठ्ठल दिडवाघ व MH 11 AL 5964 मालक निलेश सावंत आणि MH 11 AL 4942 मालक जालिंदर काळे अशी एकूण 3 JCB व 5 डंपर घटनास्थळी पकडण्यात आले. सदर सर्व वाहने पोलीस स्टेशन mhaswad येथे जमा करण्यात आले आहेत. या कारवाईत उपविभागीय अधिकारी उज्ज्वला गाडेकर, तहसीलदार विकास अहिर, नायब तहसीलदार श्रीशैल भट्टे व मयूर भुजबळ, mhaswad पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवाजी विभूते, मंडल अधिकारी सुनील खेडेकर, तलाठी आसिफ शेख, BJ Waghmare, PS Walke, YB Abhang, PG Jamnekar, Uttam Akhadmal, Mohan Khade व इतर पोलीस कर्मचारी यांनी सहभाग घेतला. आपला आवाज न्यूज नेटवर्कसाठी प्रतिनिधी एकनाथ वाघमोडे, dahiwadi.